बघा, काकडी मी तोडली शेतातून, तर हिला खाणार. छोटीशीच आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो मित्रांनो. तर आम्ही आता चाललो आहे शेतामध्ये. शेतामध्ये बघतो आम्ही जाऊन काकड्या वगैरे आहेत की नाही. तर पप्पानी आणि मम्मीने माझ्या लावले आहेत काकड्या. काकड्या म्हणजे तुळशी, गावठी तुळशी, खूप मोठी अशी लांब लांब मोठी तुळशी होतात. काकड्या आणि चिबूड. तर आता बघू आम्ही जातो, मी नाही पप्पा, पप्पा येतात आमचे. तर मित्रांनो एवढं वरती घाटीने चालत आलो आहे, पण आता जाऊया शेतामध्ये. पप्पा गेले गाडीने वरती. माझ्या मागे बघा काय सीन आहे एकदम. हा बघा मित्रांनो, हा बुलबुल पक्षी एकदम मस्त त्याच्यामध्ये बसला आहे. हा बघा, आता पुढे जवळ गेलं तर पळेल बहुतेक, उडून जाईल. हा बघा गेला. तर मित्रांनो पप्पा आतमध्ये गेले शेतात. हे बघा, हे आमचं शेत आहे. हा रस्ता आहे, या रस्त्याच्या बाजूला शेत आहे. हे बघा, ही शेती आहे नाचणीची. ते बघा पप्पा तिथे गेले, तुम्हाला दाखवतो. हे बघा, काकडी बघता त्या काकडी. तर चला आता मी पण जातो शेतामध्ये. हे बघा नाचणी आताशी त्याला कणीस आलं. हे बघा, हे नाचणीचं कणीस आताशी कणसं चालू यायला झालेत. नाचणी एकदम पौष्टिक नाचणी असते. तर आता आपण जाऊन बघूया काकडी लागले. ॲक्च्युली मी काकडीसाठी चाललो आहे. मी मेमध्ये आलो होतो तेव्हा फक्त आम्ही इथे आग लावून गेलो होतो इथे गवताला. सुकलेलं गवत होतं, काटे वगैरे खूप होते. तुमच्या मम्मी पप्पांनी दोघांनी शेती पण केली तिथे. आजकाल लोक कोणी येत नाही शेती लावायला. पप्पा आमच्या आतमध्ये ते बघा. हाय पप्पा, आहे काय चोर?
नुसतं फुलंच आहे ती, नुसती फुलंच दिसत आहे. इथे इथे काय आहे बघा, हा बघा,
एवढा सर्व वरून
आता कार्ट आहे का तोच आहे काय माहिती.
कुठे
हा बघा बघा
कुठे
येत ना, हे झाले चटकले.
काय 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 काय
मित्रांनो हे बघा, ही तोच तोच पूर्ण माजलेली आहे बघा. तोसी नाही, त्याच्यावर एकच तोच लागलं, तोसा लागलं. हे बघा, हे बघा, हे तोच आहे, तोच आहे. हे बघा, हे अजून कोवळा आहे. बाकी शेतातून खाली. मित्रांनो मी काकडी तोडतोय बघा. बघा काकडी मी तोडली शेतातून, तर हिला खाणार. छोटीशीच आहे.
पण गेला गेला नाही काय हा आमचा एकटाच येतो.